तर आज आम्ही निघालेलो बाहेर बारशाला, पण त्याआधी hi guys, good morning, welcome to my YouTube channel Mr and Mrs Pauskar. तर सकाळ सकाळी पहिल्यांदा दिवसाची सुरुवात मी देवपूजेने केली. सकाळी आधी देवपूजा केली, दिव्यासाठी वात वगैरे करून घेतली, परत देवाला धूप वगैरे दाखवलं. त्याच्यानंतर मग चहा ठेवला, चहा करायला. आणि आज माझी गडबड चालू होती, घाई चालू होती आणि बरोबर आजच लाईट गेली आणि आज बरोबर शेंगदाणा कूट वगैरे बारीक केलेलं सगळं संपलेलं, त्यामुळं खोबरं ते मी खलबत्त्यातच बारीक केलं. तर आवरलं वगैरे आणि आम्ही निघालो बारशासाठी. तर आम्हाला आधीच बारशाला जायला उशीर झाला होता, जवळजवळ 12चं टायमिंग दिलं होतं त्यांनी, तरी आम्ही निघालो 12:45, 1 वाजता निघालो. मग जाऊपर्यंत तसं ओटी वगैरे झालं, आई बाळाच्या आईची ओटी वगैरे भरून झालं, पाळणा पण झाला होता, लास्टची मुवमेंट चालू होती. मग काय भेटलो सगळ्यांना, परत ओटी वगैरे भरली. त्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो जेवायलाच, कारण की उशीरच झाला होता तेवढा. तर जेवणामध्ये पण चांगला मेनू होता, गुलाबजामुन वगैरे होतं, पनीर टिक्का होता, मटकी होती आणि डाळ तडका होता. परत येताना आम्हाला गरमीमुळं म्हटलं की उसाचा रस प्यावा, तर रस प्यायला आम्ही थांबलो. तर आत्ता परतच्या लाईफमध्ये मी हे पहिल्यांदाच असं उसाचा घाणा बघितलेला. आधी ते कसे लाईटवरचे ते डिझेलवरचेच बघितलेले, पण हा बैल असा गोल फिरतो आणि ते मधी ऊस टाकतात आणि तिथून रस येतो. पण तो मला व्हिडिओ काय करायचा झाला नाही, कारण की ते बंद होतं. आणि मग काय बारस वगैरे झालं, उसाचा रस वगैरे पिले येताना आणि रिटर्न आलो घरी. चलो बाय, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.